नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी ऋषिकेश माटर आडस कोकणकर आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही सगळे आलो इथे ब्रिजवर आलो लाडघरला आणि सगळी ही आमची टीम आले. ही बघा इकडे ही सगळी संपूर्ण टीम आले आडस कोकणकरची आणि असे सगळे फॅमिली वगैरे सगळे आहेत. मित्रांनो, आम्ही आता पुढे लाडघर ब्रिजच्या पुढे इकडून आलो मधून आणि सगळे आमच्याकडे बघा खूप सुंदर असा स्वच्छ लाडघरचा ब्रिज आहे. आणि मला इथे यायला आवडतं की इथे खूप स्वच्छ ब्रिज आहे, मस्त. बघा एक कागद सुद्धा दिसत आहे. कागद टाकू नका हा इथे, कागद आपापला आहे, कागद आपापला द्यायचा, घेऊन जायचा घरात खिशातनं. काय स्वच्छ ब्रिज आहे बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, मी आम्ही आता लगेच निघणार आणि क- आता आमचा जेवणाचा पण बेत आहे घरी. चला मग. तर मित्रांनो, आम्ही फायनली घरी आलो आणि इथं वाटपा विटवाची सगळी सुरुवात आणि आम्ही चिकन आणायला गेलो, चिकन घेऊन आलो आणि इथं साफसफाई करतोय चिकनची. आणि असं इकडे आता काय काय मोठी पीस आहेत ते आम्ही बारीक करतोय, मी, सुदेश आणि आणि बाकीचे सगळे तयारी. आणि इकडे आमची चपाती मॅन आलेले आहेत, आमची चपाती खूप उत्तम करतात. अशा रीतीने इकडे चपाती विद्याधर भाजत आहेत आणि विद्याधर खूप सुंदर चपाती शेकवत आहेत आणि सगळ्यांना आमच्या मंडळींना आवडते. हे बघा, खूप सुंदर चपाती शेकवत आहेत. आणि अशा रीतीने शेवटी आमची एक वर्षभर आमची हे होती पार्टी करायची पार्टी करायची आणि त्यासाठी वर्ष लागलं आम्हाला पार्टी करण्यासाठी. आणि वर्षानंतर आम्ही फायनली आमच्या भावाच्या मुली वगैरे पण सगळ्या आल्या एकत्र. त्यानंतर आम्ही एक जेवणावरचा सुरुवात केलेला आज. आणि आमच्याकडे एक माणूस कमी आहे, तो म्हणजे दक्ष. दक्ष अचानक न सांगता आम्हाला घरी घरी गेला, आम्हाला माहीत नाही तो की घरी गेला तो. आणि एक आमची चूल मूलची जी आमची हिरोईन आहे ती पण आज नाही आहे, साक्षी. तिला आम्ही बोललो होतो पण ती सध्या बाहेर गेले, ती कॉलेज करते आणि तिला सुट्टी नसल्यामुळे ती येऊ शकली नाही. आणि अशा रीतीने खूप गमतीची मजा मस्ती सुरू आहे आमची सगळ्यांची. आणि आमचे कॅमेरामॅन मला काहीतरी थोडेसे दोन शब्द सांगतायत, ते मी ऐकतोय आणि त्यांच्या आम्ही <laughs> सुरू आहे दोघांचं. आणि आमच्याकडे जो आता मोबाईलवर कॅमेरा आमचा धरला आहे तो नवीन आहे, जी आमची दुर्वा आहे, दुर्वाने व्हिडिओ धरलेला आहे, दुर्वा आणि आपल्या भाग्यश्री या दोघींनी. असं शूट सुरू आहे आमचं. तर मित्रांनो, मजा मस्तीमध्ये आमची संपूर्ण पार्टी सुरू आहे. इकडे चपात्याचा बेत केला आणि आमची चपाती मॅन विद्याधर करबले खूप सुंदर चपाती शेकवत आहेत आणि खरंच खूप मस्त शेकवतात, असे फुलतात त्यांच्या चपाती. आणि आमचे कॅमेरामॅन जरा सध्या नवीन आहेत, कारण दुर्वाने कॅमेरा धरला आहे त्याच्यामुळे थोडा कॅमेरा हलत असेल ब्लॉगचा. आणि आम्ही मटण जरा बारीक करतोय आणि खूप मोठ्या मोठ्या पोळी असल्यामुळे. हे बघा आमचं चपाती मॅन.
मित्रांनो, आमच्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल आम्ही सगळे छोटीशी पार्टी करतो आहोत. तर तुम्ही नक्की आमच्या जेव्हा चॅनल सपोर्ट करताय ते चिकन आणलेलं मटण.
त्याला आम्ही मटण बोलतो गावात, ॲक्च्युली याला चिकनच बोलतात. हे आमचे कॅमेरामॅन सुदेश लिंगावले, तिकडे आमचे डी ओ पी. चपाती
मटणाच्या फोडी करून झाल्यानंतर आम्ही आता मटण धुवून घेतो दोघे पण आणि जरा पटापट पटापट मटण धुवून घेऊन आता आम्हाला लवकर करा, खूप वाजलेत आता, कमीत कमी साडेनऊ वाजत आलेत आणि आमचा जेवणाचा टायमिंग आठ आहे. अशा रीतीने आम्ही दोन चिकन बनवणार आहोत आणि एक चिकन सुदेश बनवणार आहे. सुदेश इथे चुलीवर चिकन बनवत आहेत आणि एक दुसरा टोपात चिकन बनवायचं ते मी गॅसवर बनवणार आहे थोड्या वेळाने. आणि आता सुदेशने तेल वगैरे टाकून घेतलं आहे. चूल खूप सुंदर पेलते पेटते आणि अशा रीतीने तेल टाकून घेतलं आहे. सगळे मसाले आणले, काही गावठी मसाले आणलेले आहेत, काही आपले बाजारचे मसाले हा आणि इकडे सगळ्या मसाल्याचा एक भेद. आणि आमची दुर्वा हसते आणि आता मी व्हिडिओ पकडला आहे. आणि सुदेश आचार्य कुकमेक यांनी सगळे मसाले टाकायला सुरुवात केली आणि सगळे मसाले टाकतात. गरम पडला आपला तिखट मसाला, आता हळद टाकले, थोडीशी हळद अजून टाकतायत आणि आता ते थोडे थोड्या वेळाने ढवळून घेतील. आणि मसाला खूप सुंदर लागला बघा, ढवळून घेतला आहे. आणि आता ज्यांनी आम्ही घरी वाटण बनवलं होतं आमच्या मंडळीने, त्यांनी खूप सुंदर वाटण बनवलं होतं सगळे. आणि त्याला वाटण टाकणार आहे आणि वाटण खूप हलवून घेतलं आहे बघा सुंदर प्रकारे आणि चांगलं जास्त हलवून घ्यायचं आहे थोड्या प्रकारे. तर फायनली आता आम्ही चिकन टाकतो आहे आणि चिकन आता टाकायला सुरुवात केला नाही त्यांनी, खूप सुंदर.
हे बघा, चिकन आता शिजलेलं आहे, उकळी फुटते. वा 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 वा, किती छान दिसते.
तर मित्रांनो आता आम्ही जेवायला सगळे बसलो आहे. पहिले आमच्या भावाच्या मुलीमुळे त्यांना जेवायला सांगितलं, खूप वाजले होते म्हणून. नंतर मग आम्ही बसलो आणि आता मजा मस्ती चालू आहे. आणि इकडे आमची राणी खूप असते, ती सुद्धा जॉईन झाली. ती दुपारी नव्हती कारण ती मैत्रिणीकडे गेली होती आणि नंतर स रात संध्याकाळी आली. आणि खूप मजा मस्ती. तर मित्रांनो हा व्हिडिओ आता इथंच थांबवतो.